कोण होणार कराडचा दक्षिणाधीश या कार्यक्रमाअंतर्गत आज आपण आलोय कराड दक्षिणमधील आनंदगाव म्हणजेच धोंडेवाडी या गावामध्ये. एकंदरीत गावची परिस्थिती काय आहे किंवा लोकांच्या मनामधील कल काय आहे हे आज आपण इथून जाणून घेणार आहोत. तर अ, सुरुवातीलाच इकडे खूप सारे अ, वयस्कर मंडळी बसले आहेत. दादा, काय सांगाल, कराडचा दक्षिणाधीश कोण होईल?
तसं काय सांगता येत नाही.
तसं काय सांगता येत नाही, गुपित आहे. बरं, तुम्ही काय सांगाल?
तरी पण काय सांगता येत नाही.
बरं, धोंडेवाडीमध्ये अ, धोंडेवाडी म्हणजे आनंदगाव कसं आहे एकदम वातावरण, कुणाच्या बाजूने पॉझिटिव्ह आहे?
फिफ्टी फिफ्टी आहे, फिफ्टी फिफ्टी काय सांगता येत नाही.
फिफ्टी फिफ्टी आहे. तुम्ही काय सांगाल?
Fifty fifty.
पन्नास टक्के पन्नास टक्के आहे.
हा,
बरं, विकास कशा पद्धतीने झालाय मागील पाच वर्षामध्ये?
विकास म्हणजे कसं आहे, आता हे अतुल भोसले आहेत का नाही, त्यांचे ट्रस्ट आहेत, बँका आहेत आणि कारखाने आहेत.
हां, बर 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 बर
तो विकास आहे त्यांचा चांगला, त्याचा काही विषय नाही. आणि हे आत्ता पृथ्वीराज बाबांनी कसं आहे, आता रस्ते समजा केले ते दहा वर्षात, आता पाच वर्षात परत आणि दवाखाना सरकार गावामध्ये सरकारी दवाखाना ते अजून चालू नाही, पण होणार चालू.
बर बर गावामध्ये दवाखाना केला काय? बर
पण कसं आहे, एका दृष्टिकोनानं पृथ्वीराज बाबांनी थोडंसं लक्ष घालायला पाहिजे.
बर
कराड दक्षिण म्हणजे थोडंसं लक्ष घालायला पाहिजे. आता चार मुलं आहेत, मी काय बोलतोय बघा, चार मुलं आहेत, ते कुठंतरी लागली पाहिजे, काय झालं पाहिजे, असं आहे ना.
बर
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं, आता हे अतुल भोसले आहेत बाबा, त्यांचे ट्रस्ट आहे, तर मुलं बिलं काय शिक्षण करतात, काय कामाला जातात, काय करतात, एवढं सांगायचं.
बर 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 तुम्ही काय सांगाल दादा?
पृथ्वीराज चव्हाणांनी काय आहे, सार्वजनिक कामे चांगल्या प्रकारे केलेले आहेत आणि ह्यांची जी आहे ती वैयक्तिक कामं.
बर, वैयक्तिक काम आहेत. बर, एका आमदाराकडून तुम्हाला काय अपेक्षित आहे, सार्वजनिक कामं का वैयक्तिक कामं?
बरोबर. सार्वजनिक आहे.
तुम्हाला
आपल्याला पण सार्वजनिक पाहिजे, वैयक्तिक काम नाही पाहिजे कुणाला, बरोबर का?
सार्वजनिक कामं. बर,
सार्वजनिक कामं पाहिजे,
मग पृथ्वीराज चव्हाणांनी केलेली सार्वजनिक कामे योग्य की अयोग्य?
योग
योग्य आहे.
योग्य.
योग्य आहे.
बर, तर हे जे काही वयस्कर मंडळी होते, तरुण पण मित्र आहेत. दादा, काय आहे, काय शिक्षण काय झालंय?
बारावी झालं.
बारावी झाले. काय करतो? कुठे?
जॉबला एस एम सी बँकेत.
एस बी बँकेमध्ये.
हो.
बरं, काय सांगाल आता तू बारावी झाले, बँकेमध्ये काम करतोयस, कशी परिस्थिती आहे गावातील युवकांची वगैरे, किंवा इथल्या समस्या काय आहेत?
समस्या काय नाही, समस्या बाबांनी सोडवल्या आहेत.
दोन्ही बाब आहेत.
नाही, अतुल बाबांनी समस्या सोडवलेल्या आहेत.
बरं, कोणत्या समस्या सोडवले?
गरिबांसनी, गरिबांच्या मुलासनी काम किंवा दवाखान्याची सोयी किंवा विकास.
बरं, आता दादा बसले होते, ते म्हणतात की अ, सार्वजनिक कामे जास्त व्हायला पाहिजेत.
सार्वजनिक काम व्हायलाच पाहिजे की जास्त, पण ह्यांनी कधीचं सार्वजनिक काम जावते गेल्या दोन हजार दोन हजार चौदा सालचं.
बर बर
पण आत्ताचं काय, आत्ताने बाबाने कराड दक्षिणमध्ये, अतुल बाबाने कराड दक्षिणमध्ये चारशे कोटी टाकला आहे.
बर तुमच्या गावामध्ये किती कोटी आले?
ह्यांचं एक तरी कोटी आहे का? आमच्या गावामध्ये सात कोटी आले.
सात कोटी आले.
हो.
ते कशासाठी वापरले गेले?
अं, रस्ता आपला काय म्हणायचं ते गावातले आपले खडीकरणी कॉन्क्रीट
कोणता रस्ता? बरं, कुठे कुठे झाले त्या प्रामुख्याने?
बिरोबा मंदिर पैसे झाले की
बरं, सात कोटी रुपयाचा
नाही नाही पा परत पानचा रस्ता झाला आहे, रानात जायचा रस्ता.
पानंद रस्ते झालेत का व्हायचे?
काम चालू आहे त्याचं.
काम चालू आहे.
हम्म.
म्हणजे काय कुठपर्यंत आहे कामाची परिस्थिती काय आहे?
आता कसं झालं आहे, एक दोन कामं चालू आहेत.
बर
बाकीचे कसं झालं आहे, आपल्या गावकऱ्यांनी सह्या न दिल्यामुळं कामं थांबलेत.
बर बर
निधी येऊन पडलेला आहे. परत ग्रामपंचायतीवर आणखीन डबल मजला बांधायचा निधी येऊन पडलेला आहे.
बर म्हणजे निधी फक्त आलेला आहे, कामे अजून झालेली नाही आहेत.
निधी कामं अजून नाही चालू झाली, इलेक्शनमुळे कामं थांबलेत.
एकंदरीत मित्राने येथील परिस्थिती सांगितली की सात कोटी रुपयांचा निधी गावामध्ये आलेला आहे आणि तो निधी येऊन पडलेला आहे, काही रस्ते झाले आहेत असं युवकाकडून समजतंय. गावामध्ये आपण फिरणार आहोत, प्रत्येकाच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपल्या गावामध्ये आलोय, काय सांगाल गावची एकंदरीत परिस्थिती काय आहे किंवा हवा कोणाच्या इकडे अजून?
हवा बघा एकदम फा टाईट फाईट आहे.
टाईट फाईट आहे. टाईट फाईटमध्ये कोण जास्त फाईट देत आहे?
आता काय सांगू शकत नाही त्याचं.
बरं, विकास कामांची फाईट कशी झाल्या?
विकास कामं पहिला तर बाबांनी केले, पृथ्वीराज बाबांनी. आता ह्यांनी पण निधी मंजूर आणला, त्याच्यामुळे टाईटच फाईट आहे.
बरं, मागे युवक मित्र भेटला होता, तो म्हणला सात कोटी रुपयांचा निधी आलेला आहे किंवा गावामध्ये काम कशा पद्धतीने आलंय, सात कोटी रुपयांचा निधी खरंच आलाय का?
ते काय आपल्याला एवढं माहीत नाही.
बरं, गावामध्ये अ, कुणाच्या माध्यमातून विकास झालाय? दोन्ही बाबा आहेत, दोन.
दोघांनी दोघांच्या बाबांच्या बाजून झाला आहे.
बरं, अतुल बाबांच्या माध्यमातून काय विकास झाला आणि पृथ्वीराज बाबांच्या माध्यमातून काय विकास झाला?
अरे रस्तेच की, रस्त्यांचंच की.
कुणाच्या माध्यमातून रस्ते झाले?
बाबांच्या आता खडीकरणाची चालली ती गावात, रानातली, रानाच्या खडीकरांची रस्ता नाही.
कुठल्या कुठल्या बाबांच्या? बरं, तुम्ही काय सांगाल दादा?
मला नाही म्हणायचं.
तुम्ही काय सांगाल, कुणी केला विकास?
प्रि पृथ्वीराज बाबांनी या दहा वर्षात विकास भरपूर केला आहे, भरपूर केला आहे.
दहा वर्षात विकास केलाय. बर, सात कोटी रुपये गावाला अतुल भोसलेंकडून का
ते आत्ता आले तो अजून कुठं ते ह्याच्यावरती नाही, आता अजून कामं पण चालू झालेली नाही थोडे.
कामे चालू झाली नाही. मागे युवक भेटला होता, तो म्हटला काहीतरी.
आले ती पण अजून काही कामं आता इथून पुढं होतात का नाही आता ते पुढच्या पुढं त्यांनाच माहिती, आपल्याला काय माहिती.
बरं, होतील का मग हे निधी आलेला याचे कामं होतील का? खरं तर निधी आलाय का?
ती किती पण काय नुसतं आपलं कागदावर आहे, काय माहीत नाही आता कुठल्या काय माहीत नाही.
बरं, कोणत्या कागदावरती आहे काय कल्पना?
बोर्डावरून तरी आहे.
बोर्डावरून तर आहे.
हम्म.
आहे म्हटल्यावर आला असेल.
बर बर, काय होईल गावची परिस्थिती काय आहे?
म्हणतात म्हणतात म्हणल्यानंतर काय आता पृथ्वीराज बाबाचीच वाईट हवा जास्त वाटते, मग आता तिथनं पुढून दोन वाटते
पृथ्वीराज बाबांची हवा जास्त आहे. बर, म्हणजे वाटतंय पृथ्वीराज बाबा निवडून येतील.
हम्म. असं वाटतंय. मग टाईट वाईट आहे फिट दोघां दोघांच्याकडनं पण वाईट आहे
टाईट आहे, टाईट फाईट आहे. बरं, पण पृथ्वीराज बाबांची हवा आहे.
हवा आहे.
बरं, एकंदरीत दादांनी त्यांची प्रतिक्रिया मांडली. अं, बघूयात आपण नागरिकांना भेटूयात, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय वाटते, कोणाची हवा आहे?
पृथ्वीराज बाबा.
पृथ्वीराज बाबांची हवा आहे. कशावरून?
कामच केलीत.
काय कामं केलीत गावात तुमच्या?
गावात दोन कोटी रुपये कामं केलीत.
बरं, आता युवक मित्र भेटला होता, म्हटलं अतुल बाबांच्या माध्यमातून सात कोटींची कामं झालीत गावात.
ते दाखवाय झालीत, अजून झालेले नाहीत.
झालेली नाहीयेत. निधी आलाय म्हटलं कागदावरती आहे.
कागदावर आहेत.
कोणत्या कागदावरती आहेत?
ते बॅनर लावले, ते बॅनरवर काय आहेत, इथं नाहीत.
बरं बरं, मग एकंदरीत दहा वर्षामध्ये पृथ्वीराज चव्हाणांनी काय विकास केलाय?
दवाखाना बांधला आहे पूर्ण गावात कॉन्क्रीट करण.
कोणता दवाखाना?
हां, गावामध्ये सरकारी दवाखाना पूर्ण गावात कॉन्क्रीटकरण केलं आहे.
गावामध्ये सरकारी? बर. पूर्ण गावात कॉन्क्रिटीकरण केलं. बर.
पुन्हा
मागे सांगितलं आम्हाला अतुल भोसलेंच्या ह्याच्यातनं पण काय तर कॉन्क्रिटीकरण झालंय, खरं आहे का मग?
ते आत्ता झाले, मागे नाही, आत्ता झालेलं आहे.
बर. बर.
आत्ता पहिला निधी अतुल भोसले आत्ता गावात पडलेला आहे.
बर.
तिथून मागं सगळं काम काँग्रेसच्या काळातलेच आहे.
बर. काय वाटतंय आत्ता काय होईल?
पृथ्वीराज बाबाच येणार.
पृथ्वीराज बाबा निवडून येतील. बर. एकंदरीत कुठेतरी अं, राजकारणाची दिशा खाली खाली खालावत चालली आहे राजकारणाची पातळी, हे आपल्याला मान्य आहे का?
शं मान्य आहे.
बर. देवेंद्र फडणवीसांची सभा झाली, आपण पाहिलीत?
नव्हतो आम्ही गेलो.
नव्हता. सांगता सभा जी झाली ती पाहिली?
सांगता सभेला बिन आम्ही नव्हतो.
बर. एकंदरीत काय वाटतंय, म्हणजे आता खूप मोठ्या प्रमाणात प्रचंड प्रमाणात टीका टिप्पणी व्हायला लागलेत, गावकरी किंवा एक सामान्य नागरिक म्हणून तुम्ही याच्याकडे कसं पाहताय या राजकारणाकडे?
टिपा टिपणी होते बरोबर आहे, ब पण कसं आहे, गाव गावकरी असल्या शेवटी गावात राहायचं आहे, सगळ्यासोबत राहून शेवटी खालच्या पातळीवर जाणं ही चुकीची पद्धत आहे.
बर. बर. खालच्या पातळीवर जाणे चुकीची पद्धत आहे. बर. तुम्ही काय सांगाल दादा,
कशा संदर्भात?
काय काय वाटतंय आता कराड दक्षिणचा दक्षिणाधीश कोण होईल?
दक्षिणाधीश होणार की पृथ्वीराज बाबा.
पृथ्वीराज बाबा होतील.
हो.
बरं, हे एवढं ठामपणे कशामुळे सांगू शकताय?
ठामपणे म्हणजे जे काही कामं केलेले, विकास केलेला आहे, विकासच बोलायचा असतो, बाकी काय बोलायचं.
बर. विकासच बोलायचं. बर. पण दुसरे जे त्यांचे विरोधक आहेत अतुल भोसले, त्यांनी पण गावोगाव निधी टाकला असं त्यांचे म्हणजे तुमचे विरोधक, वैचारिक विरोधक म्हणतायत.
हां, काय निधी बोर्डावर तर निधी वाचला आहे, टाकल्याला कुठं काय कळलेलं नाही.
बर.
बोर्डावर निधी वाचला आहे की पंचेचाळीस कोटीचे बोर्ड सगळीकडं बघितलेत आम्ही, बघितलेत.
बर. बर. तुमच्या गावात किती कोटीचे बोर्ड होते?
पंचेचाळीस कोटीचा
तुमच्या गावामध्ये पंचेचाळीस कोटीचा बोर्ड होता.
हो बोर्ड लावला होता. मग त्यात आमच्या गावाला किती काय माहीत नाही, आणि कुठल्या पांदिव खडा टाकलेला नाही, नाही टाकलेला.
बर. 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 मग हे अम, आता तुम्ही म्हणताय काय टाकलेलंच नाही, मग हे काय जे निधी टाकलाय म्हणून सांगितलं ते कुठे तर खोटं आहे?
हो, सरळ सरळ.
सरळ खोटं वाटतंय.
हो,
बर. काय होईल तेवीस तारखेला?
पृथ्वीराज बाबाच येणार की आमच्या इकडे निवडून दक्षिणमध्ये, आणि शक्यतो महाराष्ट्रात सुद्धा महाविकास आघाडीच येणार.
दक्षिणमध्ये निवडून येतील महा महाविकास आघाडी. पण आता कुठेतरी पैसे वाटल्याचे व्हिडिओ पण व्हायरल होत आहेत.
आम्ही ऐकतोय, प्रत्यक्षात नाही सापडलेलं आम्हाला काय.
नाही सापडलेलं. बर.
ऐकतोय आम्ही, पैसे वाटप आहे हे ऐकाय फक्त का होतंय
बर. कुणाकडून पैसे वाटप होते काय कल्पना?
काय? आता स्थानिक लेवलला कोण पुढरे वगैरे असतील, काय असतील.
नाही, नेत्यांकडून होते का दोन्ही पण?
हा, मग काय इथलं पुढरे काय उसाच पैसे घालणार आहे ती दोन्ही नाही त्यांच्याकडं आहे.
दोन्ही नेत्यांकडून पैसे वाटप? कुठल्या नेत्याकडून पैसे वाटप होते? होतंय.
हां, पण ते सर्वसामान्यपर्यंत पोचत पण नाही, ती नाहीच पोचत, असा विषय आहे.
बर. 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 तर गावातील बिरोबा मंदिर परिसरामध्ये आलोय आम्ही. तर काय सांगाल, म्हणजे अ, आपलं गाव हे लोकसभाची जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये शशिकांत शिंदेना जास्त मतदान या गावातून मिळालं होतं, रेशो जास्त होता.
हं.
आता काय वाटतंय, कराड दक्षिणचा दक्षिणाधीश कोण होईल किंवा गावातून कशा पद्धतीने कुणाला जास्त सहकार्य होईल?
गावातून तसं पृथ्वीराज बाबांनाच बऱ्यापैकी मतदान जास्त होईल असा एक आमचा अंदाज आहे.
बर. बर.
एकंदरीत गावचा विकास कसा झाला आहे?
गावचा सर्वांगीण विकास समाधानकारक आहे, समाधानकारक आहे.
समाधानकारक आहे. बर. अ, पृथ्वीराज बाबांचे जे विरोधक आहेत, भारतीय जनता पार्टीचे नेते अतुल भोसले, तर यांच्या माध्यमातून काय विकास झालाय का गावात?
यांच्या माध्यमातून काही नोकरीची कामं वगैरे झाली, वैयक्तिक कामं झालीत, पण मात्र सर्वांगीण विकास जो भौगोलिक विकास आहे तो पृथ्वीराज बाबांच्या माध्यमातून झाला.
म्हणजे वैयक्तिक कामे झालेली आहेत. बर. बर. पृथ्वीराज बाबांच्या माध्यमातून किती कोटींची कामे झाली असावीत अंदाजे?
अंदाजे तरी आता पूर्वीची आमची बॉडी ग्रामपंचायतीची बाबांच्याच विचाराची होती, तर त्यांनी बरेच म्हणजे एक दीड कोटीच्या आसपास निधी आणला आहे असं म्हणजे आमच्या कानावरती ते त्यांच्याकडून.
बर.
आम्ही पहिले विरोधकच होतो, पण त्यांच्या माध्यमातून एक ते दीड कोटीचा निधी आणला आहे.
बर. बर. म्हणजे तुम्ही पहिले अ, विरोधी गटामध्ये, उंडाळकर गटामध्ये होता.
आम्ही उंडाळकर गटाचे, उंडाळकर गटाचे
बर. आता काय गावातील उंडाळकरांचा गट कुणाच्या पाठीशी आहे?
आता पृथ्वीराज बाबांच्या बाजूला आहे.
म्हणजे एक मताने ठाम आहे का?
हां, काँग्रेसच्या बाजूला आहे.
बर. किती टक्के मतदान होईल आणि किती टक्के अतुल बाबांना होईल, किती टक्के पृथ्वीराज बाबांना होईल?
साधारणतः ऐंशी टक्के मतदान होईल धोंडेवाडीतून. त्याच्यात सरासरी मतदान गावचं सरासरी ऐंशी होईल, त्याच्यामध्ये सरासरी पंचेचाळीस टक्के पृथ्वीराज बाबांना होईल आणि पस्तीस टक्के अतुल बाबांना होईल
ऐंशी टक्के कुणाला होईल? सरासरी ऐंशी टक्के होईल. बरं. त्याच्यामध्ये हां. बरं. म्हणजे अ, पृथ्वीराज बाबांच्या मतदानाचा टक्का जरा जास्त आहे अतुल भोसलेंपेक्षा.
आहे. हां.
बरं. एकंदरीत दादांनी त्यांची प्रतिक्रिया मांडली. आपण नागरिकांना भेटूयात, त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, एकंदरीतच तुमच्या गावामध्ये आलोय आणि बिरोबा मंदिर परिसरामध्ये आपण आहे. अ, काय सांगाल, राजकीय जी आता परिस्थिती चालली आहे, वारं नेमकं कुणाच्या बाजूने आहे?
युवा नेते डॉक्टर अतुलजी भोसले यांच्या बाजूनं या ठिकाणचं जे मतदान आहे तो मतदार त्यांच्या बाजूने आहे.
बर. बर.
मग तो युवा वर्ग असेल, महिला वर्ग असेल किंवा वयोवृद्ध माणसं असतील, म्हणजे आबालापासून वयोवृद्ध माणसापर्यंत लोकांच्या मनामध्ये जे आस्था आणि प्रेम आहे ते डॉक्टर अतुलजी भोसले यांच्याविषयी आहे.
बर. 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 एकंदरीतच आम्ही आता गावामध्ये फिरलो, आढावा घेतला. काय सांगाल, अतुल भोसलेंच्या माध्यमातून गावामध्ये किती विकास झालाय?
अतुल भोसलेंच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून अनेक ठिकाणचे पाणंद असतील किंवा गावामधले रस्ते असतील किंवा अनेक महिलांना भांडी वाटप कार्यक्रम असेल, त्यानंतर लाडकी बहीण योजना असेल, बांधकाम मजुरांच्या दृष्टीनं अनेक कामं असतील, ही झालेली आहेतच.
बर. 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 बर.
पण या गावातले जे तरुण तरुणी आहेत त्यांच्या शैक्षणिक दृष्टिकोनातून कृष्णा उद्योग समूह जो त्यांचा त्यांचा जो आहे तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये मग ते नर्सिंग असेल, फार्मसी असेल, मेडिकल कॉलेज असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, अगदी इंग्लिश मिडियम स्कूल असेल, त्या ठिकाणीसुद्धा अनेक तरुण तरुणींना ॲडमिशन्स मिळालेले आहेत.
बर. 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 बर.
त्याचबरोबर अनेकांच्या हाताला रोजगार मिळालेला आहे. या गावामध्ये साधारणतः ऐंशी ते पंच्याऐंशी मुलं हे कृष्णा हॉस्पिटल आणि त्यांच्या कृष्णा उद्योग समूहामध्ये काम करतात.
हं. बर.
त्यामुळं ती कुटुंब आज जी स्थिर आणि उभी जी आहेत ते केवळ डॉक्टर अतुलजी भोसले बाबा यांच्यामुळं आहेत.
बर. एकंदरीत दादांनी त्यांची प्रतिक्रिया मांडली. आपण गावामध्ये जाणार आहोत, फिरणार आहोत, प्रत्येक नागरिकांची प्रतिक्रिया आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. गणेशाच्या पायरीवरतीच कट्टा जमलेला आहे. काय सांगाल, कुणाची हवा आहे?
सध्या पृथ्वीराज बाबांचीच हवा आहे.
पृथ्वीराज बाबांची हवा आहे. बरं, काय कामं झाली पृथ्वीराज बाबांच्या माध्यमातून?
बाबांच्या माध्यमातून पूर्ण कॉन्क्रिटीकरण असेल.
बरं.
आमच्या गावाला सरकारी दवाखाना नव्हता, तोही बाबांच्या माध्यमातून आला आहे.
बरं. बरं.
त्याचबरोबर आता चोवीस बाय सात पिण्याच्या पाण्याची फार मोठी अडचण होती.
बरं.
आता चोवीस बाय सात जवळजवळ गावात बऱ्यापैकी पाईपा पुरून झालेत, लवकरच ते चालू होईल.
बरं. बरं. आत्ता एक दादा भेटले होते, ते म्हणले ऐंशी एक कामगार अ, अतुल भोसलेंनी कामाला लावले, काय आहे? खरं आहे का मग हे?
आहेत की नोकरीची कामं त्यांनी केलीत.
बरं. अ, परत भांडी वाटप झाले का तर गावात शंभर दीडशे लोकांना, बांधकाम कामगारांना?
एवढ्या नाही पण थोड्याफार लोकांना झालेत भांडी वाटपाचं.
ते बांधकाम कामगार आहेत का खरंच?
नाही, तसे ते बांधकाम कामगार नाहीत.
बरं, मग कुणाला झाले भांडी वाटप?
आता ज्यांनी फॉर्म भरले त्या लोकांना भांडी मिळाली.
हे फॉर्म भरणारे कोण आहेत?
ते ग्रामस्थच आहेत.
ग्रामस्थ आहेत.
ग्रामस्थ.
दादांनी सांगितलं की पाणंद रस्ते कागदावरती आहे, खरं आहे का?
पाणंद रस्ते आत्ता आपले मंजूर झालेत का झालेत?
पण आता आता इथेच आता इथेच दुसरे एक भेटले होते, ते बोलले की पाणंद रस्ते झालेत, हे म्हणतात की पाणंद रस्ते नाहीत झाले, कागदावरती आहेत.
वर्क ऑर्डर झाल्या का झाल्या? हां. नाही, सांगतो की पाणंद रस्ते झालेत, वर्क ऑर्डर झाल्या, पाणंद रस्ते आम्ही नारळ फोडलेत आणि तवर आपली आचारसंहिता लागली.
नेमकी परिस्थिती काय आहे? बर. बर. बर.
आता आचारसंहिता झाले की आपले काम चालूच होतं आहे.
बर. आता एकंदरीत हे अ, म- रस्ते कधी मंजूर झालेत?
कोणते पाणंद रस्ते?
पाणंद रस्ते निधी कधी पडलाय?
पाणंद रस्ते आत्ताच एक लाख वीस एक एक कोटी वीस लाख रुपये निधी टाकला, तर गेल्या महिन्यात टाकला आपण बाबांच्या मध्ये.
गेल्या म- मग कुठेतरी निवडणूक आलीत म्हणून ह्या निधी टाकलाय अशी पण टीका होते, मग हे खरं आहे का?
असं काय नाही, निवडणुकीसाठीच नाही ना.
बर.
निवडणुकीसाठी जर त्यांना करायचं असतं तर ही बाकी आत्तापर्यंत त्यांनी केलंच नसतं ना.
बर. बर.
त्यांनी आत्ता एवढा जी निधी आणला प्रत्येक आपल्या कराड दक्षिणसाठी एकता निधी आणला.
बर. हम्म. बर.
धोंडेवाडीत आपल्याला नऊ किलोमीटर नऊ किलोमीटरसाठी पाणी रस्ते दिलेत.
बर.
हे काय इलेक्शनसाठी दिलेत असं नाही, त्यांचं कामच आहे.
बर. बर.
म्हणजे कोणतं आपल्या धोंडेवाडीसाठी धोंडेवाडीसाठी आता हे आपण जे पाणी बघ भरतोय हे गेल्या पंचवीस तीस वर्षापूर्वी पन्नास वर्षापूर्वी इथं जर हे पाणी जर आलं नसतं तर इथं आता आपण बाईटच तुम्हाला दिली नसती.
मग हे अ, गेल्या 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 चार पाच हां. बर.
हे जे सगळं आहेत इथलं पहिलं जयवंतप्पा आणि भाऊसाहेबांनी हे जे काम घेतलं केलं आहे, पाणी जे आणले इरिगेशनचं, म्हणून आता आपण इथं बाईट देतोय, म्हणून आता इथं आपण उभं राहतोय.
बर. बर. हम्म. बर. बर.
हे आज बंगला असू द्या किंवा गावची हे आज सुधारणा असू दे, कारखाना पट्ट्या देतोय.
एकंदरीत गावचा गावचा हा परिसर आहे तो कारखाना पट्ट्यात येत असेल. किती टक्के ऊस जातो कृष्णा कारखान्याला?
अहो क सत्तर टक्के ऊस कृष्णा कारखाना जातो इथला,
बर. सत्तर टक्के कृष्णा कारखान्याला जातो, बाकीचा राहिलेला कुठे जातो?
बाकी राहिलेलं आहेत की जयवंत शुगर आहे पुन्हा
बर. काय आहे कृष्णा कारखान्याचा दर काय आहे, जयवंत शुगरचा काय आहे?
ते तर व्यापारीप्रमाणे दर देतात कृष्णा कारखाना.
साधारणपणे कुणाचा जास्त आहे? म्हणजे ओव्हरऑल सगळ्या कारखान्यांमध्ये सगळ्यात जास्त दर कुणाचा आहे?
कृष्णा कारखाना कृष्णा कारखाना कृष्णा कारखाना आणि जयवंत शुगर.
कृष्णा कारखान्याचा दर आहे. बर. जयवंत शुगरचा पण दर आहे.
हो हो
बर. एकंदरीत आत्ता अ, आपलं जे गाव आहे ते ऊसपट्ट्यामध्ये येतं.
ऊसपट्ट्यामध्ये सभासद आहेत की चारशे पंच्याऐंशी सभासद आहेत
सभासद आहेत का काय कृष्णेला? किती असतील? चारशे पंच्याऐंशी सभासद गावातले कृष्णेला आहेत.
गावात कृष्णेला.
बर. चारशे पंच्याऐंशी पैकी चारशे पंच्याऐंशी लोकांचा ऊस कृष्णेला जातो का?
जातो कोणाचा मागं पुढं एक वर्षी जाणार, दुसऱ्या वर्षी जाणार नाही. कोण सभासद मयत असतात ते बेगरवर घालतात, असं राहतं ना.
बर. बर. अ, कृष्णा हॉस्पिटल हे नेमकं कोणाचं आहे?
अतुल भोसले.
आत-
नेमकं कोणाचं म्हणजे असं विचारणं कारण तुमचं काय नेमकं कोणाचं म्हणजे?
अतुल भोसले यांचं आहे का अ, हे ट्रस्ट रिलेटेड येतं?
हां, नाही ना, अतुल भोसलेच.
अतुल भोसले यांचा.
अतुल भोसले, डॉक्टर अतुल भोसले.
बर बर. तर हे हॉस्पिटल ट्रस्टमध्ये येतं. तर अ, माझा माझा प्रश्न असा आहे की ह्या ज्या हॉस्पिटलमध्ये वीस टक्के ज्या जागा असतात त्या सभासदांसाठी असतात, म्हणजे सभासदांच्या मुलांना जे कोणी अ, पात्र आहेत डॉक्टरकीसाठी, एम बी बी एससाठी, त्यासाठी असतात.
हां, ट्रस्ट. हं, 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 हं.
तर आपल्या ओव्हरऑल गावातून काय डॉक्टर झालेत का?
आपल्यावर गावात आता डॉक्टरचं ॲडमिशन आहेत की एक अ, तीन ॲडमिशन आहेत.
किती आहेत? तीन ॲडमिशन डॉक्टरला आहेत.
हो हो, डॉक्टर.
बरं, तर तुम्ही काय सांगाल? दादांनी सांगितलं की अ, पाणी आलं, कशा पद्धतीने पाणी आलं होतं?
हो, एकोणीसशे ऐंशी साली इरिगेशनची स्कीम आपल्या धोंडेवाडीला झाली.
बरं, एकोणीसशे ऐंशीला
तेव्हापासून हां, त्याच्या अगोदर आपल्या इकडं पाण्याचा कसलाही प्रकार म्हणजे नव्हता, पाणीच नव्हतं आपल्याला.
पाणीच नव्हतं.
पिण्याच्या पाण्यापासून प्रॉब्लेम होते आपल्याला.
बरं, आपण फिरून परत यांच्याकडे येऊयात. दादा, अ, आता युवक मित्र भेटला होता, तर युवक मित्राने सांगितलं की इरिगेशनची स्कीम आली, इरिगेशनची स्कीम आली म्हणून गावामध्ये पाणी आलं.
हं, हं. हं.
काय आहे, खरं आहे का?
नाही, पूर्वीच्या काळी यशवंतराव मोहिते असतील, जयवंतप्पा, त्यांच्या माध्यमातून स्कीम आली.
बरं.
त्याचबरोबर आबासाहेब मोहिते असतील, त्यांनी ते बॉन्ड करून सभासदांचं कारखाना काढला, ही स्कीम आणली, त्यामुळे या भागचा विकास झाला.
बरं. बरं.
ही पूर्वीचं काम झालं.
बरं.
त्या आता गोष्टी आता पुन्हा सांगून तो उपयोग नाही.
नाही, युवक मित्राने आता असं पण सांगितलं की अतुल भोसलेंच्या माध्यमातून कामे झाली.
आत्ताच्या हां हां कोणती?
सांगितलं, आता सांगितलं अतुल भोसलेंच्या माध्यमातून. दादा, कोणती कामे झालीत?
अतुल भोसलेच्या माध्यमातून त्यांना सुद्धा माहीत आहे कोणते काम झाले कोणते नाही.
तर हे आहेत ते अ, दादा आहेत अतुल भोसले यांच्या विचाराचे आहेत आणि इकडे दादा बसलेत ते पृथ्वीराज बाबांच्या विचारांचे आहेत, म्हणजे काँग्रेस विचाराचे आहेत. हा, काय सांगाल, काय झाले अतुल भोसलेंच्या माध्यमातून कामे?
अहो बा आप्पांच्या माध्यमातून, बाबांच्या माध्यमातून, बाबांच्या माध्यमातून आज हे त- आमचे पोपट काकडे म्हटले की काय काम झालं हे तर पहिल्यांदा धोंडेवाडी म्हणजे मागल्या चाळीस वर्षापूर्वी ह्या धोंडेवाडीत हेतून बघितलं कालटेका पातूर सगळं मोकळं होतं, सगळी कोसळत होती.
हम्म. बर. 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 बर.
पण हे जर आप्पाने जर आज ही इरिगेशन स्कीम जर आणली नसती तर इथं आता आमची तुमची बाईटच घेतली नसती, एवढी परिस्थिती.
बर.
आम्ही आत्ता कुठं असतो तर कुठंतरी म्हातारे कामगार.
बर. हे पाणी कधी आलं मग?
पाणी ऐंशी साली आलं, एकोणीसशे ऐंशी साली पाणी आलं.
एकोणीसशे ऐंशी साली आलं. बरं, मी परत आता फिरून यांच्याकडे येतोय. आता युवक मित्रांनी सांगितलं की एकोणीसशे ऐंशी साली पाणी पाणी आलं. बरं, काय म्हणताय मग याच्या याच्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे?
पाणी आलं की त्यावेळेस पाणी आलं, पण प्रश्न आत्ता एक महत्त्वाचा असा आहे की आता हे विद्यमान उम उमेदवार आहेत, त्यांच्या चुलत्यांनी काही दिवसापूर्वी आता उंडाळकरांचा जो रयत कारखाना आहे त्याचा उल्लेख मयत कारखाना असा केला, पण आज तोच मयत कारखाना कृष्णेपेक्षा पन्नास रुपयाने पुढं आहे.
बरं. बरं. बर. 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 बर.
मग असं का?
बर.
एवढा जुना कारखाना, एवढं उपपदार्थ, एवढं सगळं असताना तो पन्नास रुपयानं पाठीमागं का राहतोय?
बर.
हा शेतकरी सभासदांचा प्रश्न आहे, हा मग वैयक्तिक माझा नाही.
बर. तुम्ही सभासद आहात का?
नाही, आमचे वडील आहे, वडील होते वडील होते हां,
तुमचे वडील सभासद आहेत होते. बरं. अ, एकंदरीतच यांच्याकडून एक प्रश्न उपस्थित झाला आहे की कृष्णा कारखाने पण कृष्णा कारखान्याने पन्नास रुपये कमी दर दिला, पण कृष्णा कारखान्याचे बाय प्रोडक्ट आहेत ते जास्त आहेत, जसं की वीज असेल किंवा अ, अनेक प्लॅन्ट आहेत, डिस डिस्लरी असेल. काय सांगाल दादा यांच्या प्रश्नावरती काय उत्तर द्याल?
आमचा एकच प्रश्न आहे, आम्हाला एफ आर पीपेक्षा आम्ही दर तुम्हाला कमी दिलेला नाही शेतकऱ्यांना.
बरं, पण ते म्हणतायत की बाय प्रोडक्ट जास्त आहेत.
एफ आर पी जे ठरले बायपोर्ट आहेत ना, आम्ही नाही म्हणत नाही ना, बायपोर्ट असून आम्ही आज आपल्या वाकोड योजना होती, वाकोड योजनेचं आमच्या कृष्णा कारखान्यात सहा लाख रुपये बिल भरलं.
बर बर. मागील पाच वर्षामध्ये पृथ्वीराज चव्हाणांच्या माध्यमातून किती कामे मंजूर झाली, किती विकास झाला आणि अतुल भोसलेंच्या माध्यमातून किती कामे झाली, किती विकास झाला?
बोलू द्या ना विकासाचं. आता कसं आहे, अतुलबाबांच्या माध्यमातून भरपूर निधी आला आहे, पण तो फक्त असा बॅनरवरतीच दिसतोय.
बर बर. पृथ्वीराज चव्हाणांच्या माध्यम
प्रत्यक्ष आता आज ह्या शेजारीच आपलं हे ग्रामपंचायतीचं कार्यालय आहे, पंचवीस लाखाचा निधी ते वर विस्तारीकरणाला आला आहे.
बर बर
मला वाटतं तीन महिने झाले नारळ फुटून, आजही काम चालू नाही.
बर बर
इथून पाठीमागं अनेक आमदार होऊन गेले, पण नारळ फुटल्यानंतर काम दुसऱ्या दिवशी चालू होत होतं.
बर बर बर
मग हे का थांबलंय? मग निधी नसेल तर मग नारळ फोडण्याची घाई का? हा मुद्दा आहे.
बर. अतुल अतुल भोसले यांच्या माध्यमातून निधी आलाय, तुम्हाला वाटतंय का त्या निधीचं काम होईल? कारण लोक प्रश्न उपस्थित करतायत.
हे आत्ता अतुल बाबांचा निधी आला आहे, तो निधी एक ना एक रुपया जो आलाय तो सगळ्या निधीचं काम होणार.
बर. त्यांनी असा प्रश्न उपस्थित केलाय की फक्त निधी बोर्डावरती आहे.
नाही नाही नाही, आमची कामं झालेत ना.
बर, कुठे कुठे झाली?
अहो आत्ता कामे आमचे एक चा साठ लाखाचं आत्ता काम झालेलं आहे, साठ लाखाचं आत्ता काम झालंय.
मराठी शाळेजवळ झाली. बर बर
आणि जे आता काम एक कोटी वीस लाखाचे जे काम पांधन रस्त्यात राहिले त्याचं आम्ही एक कोटी ऐंशी लाखाचे जे काम राहिलं या नारळ फोडला आहे, फक्त आता आचारसंहिता असल्यामुळं हे काम झालं.
बर बर
आचारसंहिता झालं की ते काम चालू करणार आहे लगेच.
मागील पाच वर्षाचा हिशोब मागतात ते.
बर
पहिले एक वर्ष सत्ता राबवायला त्यांना मिळाली, त्यानंतरची पुढची दोन अडीच वर्ष कोरोनात गेली.
बर बर
तोपर्यंत एकनाथ शिंदेनी ती बंड केलं, सत्तांतर झालं, आता वाढपीस त्यांचा आहे, तो शेवटी त्यांनाच ती निधी देणार आहे ना.
बर बर बर
बाबांना वेळच किती मिळाला काम करायला, हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे.
बर बर
त्यामुळं आज आता काय झालं आहे, पण आमचा पण आरोप आहे की हा आलेला निधी अजून कामं चालू नाहीत. एखादं दुसरं काम झालं असेल, पण बाकीचं काम का थांबलेत हा गावकऱ्यांचा प्रश्न आहे की तीन महिन्यापूर्वी नारळ फुटून कामं अजून का चालू नाहीत?
बर. एकंदरीतच येणाऱ्या तेवीस तारखेला जो काय मतदारांचा कौल असेल, धोंडेवाडीकरांचा कौल असेल, तो निश्चितच दिसेल आणि कोणते बाबा सर ठरतायत हे देखील समजेल.